पुढचा एक धक्कादायक असा प्रकार palghar मधून. आरोग्य व्यवस्थेच्या भोंगळ कारभारामुळे गर्भवतीचा बाळासह मृत्यू झाला. डहाणूच्या सारणीतील ही धक्कादायक अशी घटना समोर आलेली आहे. गर्भवतीला रुग्णालयामध्ये नेत असताना रस्त्यातच तिचा जीव गेला. वेळेत रुग्णवाहिका न मिळाल्यानं मृत्यू झाल्याचा सध्या आरोप पाहायला मिळतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, हा धक्कादायक असा प्रकार म्हणावा लागेल.
हो गौरी, नक्कीच. palgharमध्ये आरोग्याचा भोंगळ कारभार जो आहे तो पुन्हा एकदा समोर आलाय. डहाणूच्या सारणी येथील पिंकी डोंगरकर या गर्भवती मातेसह तिच्या गर्भाशयातील बाळाचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पिंकी डोंगरकर हिला काल प्रसूतीच्या वेदना होऊ लागल्याने कासा उपजिल्हा रुग्णालयातील उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र तिची प्रकृती चिंताजनक झाल्याने तिच्यावर प्राथमिक उपचार केल्यानंतर तिला सेलवास येथे हलवण्याचा डॉक्टरांनी सल्ला दिला होता आणि बराच काळ रुग्णवाहिका न मिळाल्याने गर्भवती मातेसह तिचे कुटुंब जे ते रुग्णालयाबाहेर तात्काळ उभे होते. साधारणतः तासाभरानंतर या ठिकाणी रुग्णवाहिका आली. त्यानंतर सेलवास येथे पुढील उपचारासाठी तिला पाठवण्यात आलं. मात्र सेलवासकडे जात असतानाच अर्ध्या रस्त्यात तिचा आणि गर्भाशयातील बाळाचा मृत्यू झाल्याची घटना जी आहे ती समोर आली आहे. यामुळे palghar जिल्ह्यात आरोग्य व्यवस्थेचा उडालेला बोजवारा पुन्हा समोर आलाय.
हो,
तसंच दोषींवर योग्य कारवाई करण्याची मागणी देखील आता त्यांच्या कुटुंबियांकडून केली जात आहे.
नक्की जितेंद्र, धक्कादायक असा हा प्रकार म्हणावा लागेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.